ए, काय पाहिजे तुला? काय पाहिजे तुला आता? हा, काय आहे तिकडे? तुझं पण चाललंय? काय आहे तिथे पिशवीमध्ये? काय आहे? काय नाही, तर मी झोपली, मी झोपते. हा सुटी, मम्मी झोपली. सुटी, मम्मी झोपली, लवकर ये. मी जाते मग, चल टाटा बाबू. काय आहे पिशवीमध्ये? ए, तुझं काय चाललंय? कुठं बघूया काय आहे. पाय माझा जड झाला गं. बिस्किट आमची सुटी खात नाही, बिस्किट आमची सुटी खात नाही. आणि दूध आहे, दूध पण आमची सुटी पित नाही. सुटी आमची दूध पण नाही पिणार आणि बिस्किट पण नाही खाणार. तुझं काय चाललं आता? आमची सुटी काय खाणार आहे आता? दूध आम्ही फ्रीजमध्ये ठेवतो आता. लाईट गेला आमच्याकडे. एक पॅ पॅकेट खाऊन मोकळी झाले महाराणी. आता परत आले मागायला इकडे माझ्याकडे. काय पाहिजे तुला? कुणाला पाहिजे हे? आधी उभी राहा, उभी राहा, उभी राहा. जाडे आहे असं कोण पण उभे राहणार. हे काय हे हे जाडू जाडू असं कोण पण उभं राहणार हा? ही आमची जाडू आहे, जाडूबाई, जाडूबाई, जाडू, जाडूबाई, जाडू. ही सुटी जाडी आहे. आता मम्मा जाणार आहे इथे. आता मम्मा बुबूला मम्मम टाकायला जाणार आहे. इथे मम्मम आहे. आता जाते मी, पाऊस पण येतोय. चला ना, घे ना, घे घे घे, काढ बघूया तुला. घे घे, काढ काढ, घे बघूया कशी काढते. घे लवकर घे. असे असे कर, असे असे कर, असे असे घे. ए शाबास, खाने के लिए तो कुछ भी. सुटी खायसाठी काय पण करते. चला बाय बाय, टाटा, शुभ दुपार. या बिचाऱ्यांना खायला नाही घातले आज, पाऊस होता ना, खायला नव्हते आले. आता आले हे लोक. काय झालं ना, माझ्या पिशव्या पण झाल्यात, कमी पडेल पिशवी. आधी कशी बघेल ना, ती येईल बाहेर, सुटी येईल बाहेर. ही माऊ आहे, माऊ, ही माझी माऊ आहे, माऊ. पिल्लाला घेऊन आले, छोट्यावाल्या पिल्लाला घेऊन आले. म्याव. हे माऊचे पिल्लू, तो माऊचं पिल्लू आहे, तो पण माऊचं पिल्लू तिथे. हे माऊचं पिल्लू, माऊचं पिल्लू आले. दिलं नाही का माऊ तुला सकाळी खायला? पिल्लू तुम्ही खाल्ले, दोघांनी खाल्ले या, दोन जणांनी खाल्ले कोणतरी, बाकी राहिलेले तुम्ही दोघांनी खाल्ले सगळ्यांनी. एक. ठीक आहे. अरे पिशवी कशाला पाहिजे तुला घाणेरड्या? तू खाल्लंस ना एकदा, खाल्लंस ना तू? किती वेळा खाल्लंस तू? हा, म्याव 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 म्याव. पिल्लू आलाय तिचा माऊचा इकडे. पाय बघ कसे झाले ते इकडे, शेवाळी झाले पूर्ण. शुभ दुपारी यूट्यूब फॅमिली. आज सकाळपासून पाऊस पडत होता. तो पिल्लू आहे छोटावाला, इथे बसलाय. आता ती माऊनी काय केले, पिल्लं मोठी झाली की इथे आणून सोडते. नेहमी अशी करते ती, आता पण तसंच करते ती. चला बाय बाय टाटा, मला जायचंय. बाय बाय टाटा, घरी जाते आता मी. काय पाहिजे? कॉफी पाहिजे? चला बाय बाय टाटा.